मित्रांनो, AN fish world शाखा कराड, तुम्ही बघत असाल की काही अवघ्या कालावधीमध्ये आपल्या AN fish world अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फेमस झालेला आहे. आणि मित्रांनो, कालची जी आपली ऑफर होती टाकळीचा धमाका, मित्रांनो हा जो मासा आहे हा मी वडूजला आणि दहिवडीला उद्या एक बिग ब्लास्ट असा धमाका ठेवणार आहे. बऱ्याच ग्राहकांनी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं की भैया वडूजला आणि दहिवडीला ह्या धमाक्याचा लाभ आम्हाला घ्यायचा आहे, आम्हाला टाकळी खायची आहे. मित्रांनो, हा टाकळी मासा असतो कुठे, ह्याच्यामध्ये काटे किती, ह्याला खायचं कसं, ह्याला बनवायचं कसं, मी सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, हा जो टाकळी मासा आहे हा जास्त करून तलावामध्ये असतो आणि मित्रांनो ह्या आंध्रामध्ये याचं ब्रिडिंग होतं जास्त करून. आणि हा मासा जो आहे बासा बनवण्यासाठी, चिली बनवण्यासाठी 5 स्टार हॉटेलला जो बोनलेस काढलं जातं, त्याचं कारण असं आहे की याच्यामध्ये काटा बिलकुल नसतो. जरा जवळ घ्या कॅमेरा. मित्रांनो, हा मासा किती फ्रेश आहे बघू शकताय. ह्या माशामध्ये कुठं सुद्धा काटा नाही आहे. हा पूर्ण भाग जो आहे हा मऊ आहे, याच्यामध्ये बिलकुल काटा नाही. मी मारतो याच्यावर बघा, मला काटा अजिबात लागत नाही आहे, फक्त सिंगल काटा आहे. त्याची प्लेटसुद्धा निघते. ही प्लेट निघाल्यानंतर तुम्ही त्याचे कटलेट बनवू शकता, बोनलेस करू शकता, फिश फिंगर बनवू शकता, फिश कबाब बनवू शकता. ह्या माशाचे गुणधर्म असे आहेत मित्रांनो, व्हिटॅमिन ए पासून त्याच्यानंतर डी असेल, ह्या सगळे व्हिटॅमिन्स ह्याच्यामध्ये ओमेगा 3 असेल, हे सगळे ह्याच्यामध्ये पूर्ण भरभरून असते. तर हा जो मासा आहे जास्त करून सेवन करा, जेणेकरून हा मासा कुठल्याही आपल्या लोकल भागामध्ये वैसुगडा, टाकळी असं म्हटलं जातं. त्याला बनवायचं कसं हे समजून घ्या. ह्या माशामध्ये अलगद चरबी असते. तुम्ही ज्यावेळेस फ्राय करता किंवा रस्सा करता तर ह्या माशातली चरबी, जसं बकऱ्याला चरबी असते त्या पद्धतीमध्ये ह्यातली चरबी काढा, जरा गरम पातेल्यामध्ये टाका, ह्या चरबीचं तेल निघल. ते तेल निघाल्यानंतर त्याच्यात मसाल्यामध्ये कांदा, मस्तपैकी टमाटो वगैरे सगळं असं मस्त भाजून घ्या. त्यानंतर जराशी पेस्ट बनवा. आमच्याकडं मालवणी करी, कोल्हापुरी करी हे असे रस्से आहेत, मसाले आहेत, ते तुम्ही त्याच्यामध्ये यूज करा आणि भाजून घ्या आणि मसाला टाका. घरचं तेल नाही वापरलं तरी हा मासा खूप चवीला होतो. आता ह्याला फ्राय कसं करायचं, तर फ्राय करत असताना जे छोटे छोटे सुरमई का स्लाइस काढायचे आणि ह्याच्या चरबीमध्ये सुद्धा तुम्ही फ्राय करू शकता किंवा घरातल्या तेलामध्ये सुद्धा याला फ्राय करू शकता. आमचे मसाले जे फ्रायचे आहेत ते वापरा आणि ह्याला गरगरीत फ्राय करा. तर उद्या आपल्या दहिवडीला आणि वडूजला मित्रांनो ह्याचा बिग ब्लास्ट धमाका असणार आहे. कराडला काल जवळजवळ 2 टन मासा संपलेला आहे आणि आज आता ही साधारणतः आता 4 वाजलेली आहेत. ही दुसरी फ्रेश गाडी आपल्यापाशी आलेली आहे. ही वडूजला आणि दहिवडीला उद्या फक्त आणि फक्त 140 रुपये किलो आणि 1 किलो फ्री राहणार आहे. तर वडूजच्या आणि दहिवडीच्या ग्राहकांना विनंती आहे, ह्या माशाचे सगळे गुणधर्म सांगितलेले आहेत. आणि वडूजला आणि दहिवडीला आमची जी शाखा आहे गोंदवले रोडला, त्यानंतर कराड रोडला वडूजची शाखा आहे, वडूज मटनच्या बरोबर बाजूला, तिथं येऊन जास्तीत जास्त भेटा.
आणि भरभरून मासे खावा, ह्या ऑफरचा लाभ घ्या. तुम्ही असंच प्रेम देत राहा. उद्या ह्याच्या व्यतिरिक्त बाकीचे मासे सुद्धा अवेलेबल आहेत. आरसी आहे, कटला आहे, बाकी सगळे मासे अवेलेबल आहेत. तर लवकरात लवकर वडूजच्या आणि दहिवडच्या ग्राहकांनी उद्या वार रविवार लवकरात लवकर आमच्या शाखेंना भेट द्या. असंच आम्हाला प्रेम देत राहा, खुश राहा आणि मासे खावा. धन्यवाद.